नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple Ayurved मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ऋतू बदलला, वातावरणामध्ये बदल झाला की त्या बदललेल्या वातावरणाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये म्हणून आपल्या आहारामध्ये विशिष्ट बदल करणं आवश्यक असतं. त्यातच आता ग्रीष्म ऋतू, बाहेरची उष्णता प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळे आपल्या शरीराच्या आतील उष्णता ही प्रचंड वाढते. म्हणूनच ही उष्णता कमी करण्यासाठीचे आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण घेऊ शकू असे 7 पदार्थ कोणते याविषयीची माहिती मागील भागामध्ये आपण पाहिली. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक त्याची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आजच्या या भागामध्ये असे 5 पदार्थ की जे आपल्या रोजच्या आहाराचा अविभाज्य घटक आहेत, इतर वेळेला घेतले तर ते अतिशय पौष्टिक मानले जातात, परंतु उष्ण गरम गुणाचे असल्यामुळे शरीरातील उष्णता वाढवतात. त्यामुळे आता ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू, ऑक्टोबर हीट जेव्हा असते तर त्यावेळेला घेणं टाळावं. तर असे 5 पदार्थ कोणते, त्याऐवजी हेल्दी ऑप्शन म्हणून आपण काय घेऊ शकतो हे देखील आजच्या या भागामध्ये आपण नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर त्यातील सर्वात पहिला पदार्थ म्हणजेच दही. आयुर्वेदामध्ये त्यालाच दधी असं म्हटलेलं आहे. आपल्याला हे थंड गुणाचं वाटतं, पण ते फक्त स्पर्शाला थंड आहे, त्याचं वीर्य हे आयुर्वेद शास्त्रामध्ये उष्ण सांगितलेलं आहे. बऱ्याचदा आपल्याला थंड वाटल्यामुळेच उन्हाळ्यात ते खाण्याचं प्रमाण वाढवलं जातं, परंतु आयुर्वेदामध्ये श्लोक आलेला आहे की आम्लपाकरसम ग्राही दधी उष्णम वातजित, म्हणजे दही, दधी म्हणजेच दही हे उष्ण गुणाचं आहे. तर त्याऐवजी उन्हाळ्यामध्ये त्यामध्ये त्याच्या 3 पट 4 पट पाणी टाकून त्याचं मंथन करून बनवलेलं जे ताक आहे तर ते पचायला हलकं, गुणाने थंड होतं, तर त्याचं सेवन दुपारी आवर्जून करावं. दुसरं म्हणजेच आर्द्रक, आलं ज्याला म्हटलं जातं. मी बरेचसे असे पेशंट्स पाहिलेले आहेत की अगदी 12ही महिने चहामध्ये आलं वापरलं जातं किंवा भाज्यांमध्ये आलं लसणाची पेस्ट वापरली जाते. तर आलं हे उष्ण गुणाचं आहे, उष्णता शरीरातील त्याच्याने प्रचंड वाढते. त्याचे अनेक आरोग्यासाठी फायदे आहेत, परंतु ते थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये घेणं जास्त हितकर. उन्हाळ्यामध्ये घेतलं तर बऱ्याच जणांना उष्णता वाढून तोंड येण्याचा त्रास जो आहे तो वाढतो. तर त्याऐवजी सुंठ हा चांगला ऑप्शन आहे. म्हणजे एकतर चहा कॉफी ही पेयच मुळात शरीरातील उष्णता वाढवतात, परंतु थोडं तरी आपल्याला घेण्याची सवय असते, तर किमान त्यामध्ये आल्याचा वापर करू नका किंवा तुम्हाला दुसरं काही खोकल्याचा, सर्दीचा त्रास झाला किंवा कुठल्याही प्रकारे आल्याला पर्याय म्हणून तुम्ही सुंठ वापरू शकता किंवा विलायची चहामध्ये, दुधामध्ये वगैरे टाकून, तर विलायची ही सुद्धा थंड गुणाची, पित्त उष्णता कमी करणारी आहे. तिसरं म्हणजेच लसूण. लसूण हा आरोग्यासाठी अतिशय हितकर आहे, हृदयासाठी, कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी, वात कमी करण्यासाठी, परंतु तो उष्ण गुणाचा असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाणं, विशेषतः ज्यांना मूळव्याधाचा वगैरे त्रास आहे त्यांनी तर ही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तर म्हणजे भाजीमध्ये आपण 3-4 कुड्या वगैरे टाकतो तेवढ्या प्रमाणामध्ये ठीक आहे, परंतु उपाशीपोटी कच्चा लसूण खाणं किंवा मग लसणाची चटणी वगैरे बनवली जाते, तर असा अतिप्रमाणामध्ये लसूण या उन्हाळ्यामध्ये खाणं टाळावं. तर त्याऐवजी कांदा हा थोडासा थंड गुणाचा असतो, त्यामुळे लसणाऐवजी कांदा हा उन्हाळ्यामध्ये हेल्दी ऑप्शन म्हणता येईल. चौथा पदार्थ म्हणजेच गूळ. आयर्न कॅल्शियमचा खूप चांगला सोर्स आहे, आरोग्यासाठी अनेक त्याचे फायदे आहेत, परंतु तो देखील थोडासा उष्ण गुणाचा आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाणं टाळा. म्हणजे एखादा खडा तुम्ही खाल्लावरून पाणी प्यायलात, गूळ पाणी वगैरे, तर असं ठीक आहे, परंतु अतिप्रमाणात गूळ खाणं, गुळाचा सतत चहा पिणं हेल्दी आहे म्हणून बरेचसे पेशंट्स असतात उष्णतेचे की उन्हाळ्यामध्ये सुद्धा सतत म्हणजे गुळाचा चहा हा आरोग्यदायी नाहीच. दूध आणि गूळ हे विरुद्ध आहारातलं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे, त्यामुळे इतर वेळेला सुद्धा गुळाचा चहा घेणं, त्यामध्ये दूध टाकून घेणं हे आरोग्यासाठी हितकर नाही. उन्हाळ्यात तर असा गुळाचा चहा जो आहे तो शरीरातील उष्णता वाढवतो. तर त्याऐवजी खडीसाखर, पत्री खडीसाखर जी ओबडधोबड असते तर ती औषधी असते, पित्त उष्णता कमी करते. तर गुळाऐवजी ती साखर म्हणजे सरबतांमध्ये वगैरे आपली साधी साखर वापरण्यापेक्षा ही पत्री खडी साखरेची पूड मिक्सरला करून ती जर का वापरली तर त्याचे अनेक फायदे आरोग्यासाठी मिळतात. पाचवं म्हणजेच विविध प्रकारचे मसाले, त्यामध्ये मोहरी असेल किंवा लवंग, दालचिनी, मिरी असेल किंवा दगडी फूल, तर असे हे जे सर्व खडे मसाले थोडक्यात जे आहेत तर ते उष्ण गुणधर्माचे आहेत, त्यामुळे त्याचा वापर उन्हाळ्यामध्ये कमीत कमी करावा. तर त्याऐवजी आपण धणे, जिरे त्याची पूड करून मसाल्यासारखी वापरू शकतो, कारण ते थोडेसे उष्णता कमी करतात शरीरातील. खोबरं किंवा म्हणजे शेंगदाणे हे सुद्धा उष्ण पडतात, तर शेंगदाण्याचं कूट उन्हाळ्यामध्ये वापरण्याऐवजी खोबरं किंवा कोथिंबीर जास्तीत जास्त प्रमाणात, ती सुद्धा थंड असते. तर आलं लसणाची पेस्ट वापरण्याऐवजी खोबरं आणि कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते जास्तीत जास्त भाज्यांमध्ये वापरावं. यासोबतच आपले जे ड्राय फ्रुट्स आहेत त्यामध्ये पिस्ता आणि काजू, भाज्यांमध्ये मेथी, शेपू, करडई हे उष्ण आहेत. आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा, जिलेबी, बेकरीचे पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स किंवा कृत्रिमरित्या थंड केलेले कुठलेही पदार्थ, आईस्क्रीम असतील किंवा मिल्कशेक वगैरे, तर हे आपल्याला तात्पुरतं थंडावा मिळाल्यासारखा वाटतो, परंतु याच्याने शरीरातील उष्णता, आतील उष्णता ही कालांतराने प्रचंड वाढते. त्यामुळे हे सर्व जे पदार्थ आहेत ते खाणं टाळावं. तर नक्कीच आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा.
ज्यामुळे जेव्हा कधी आपण नवीन व्हिडिओ अपलोड करू तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.